हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक स्मॉल SME IPOबद्दल सांगणार आहे. तर SME IPOबद्दल मी सांगणार आहे, तर त्या IPOचं नाव आहे Australian Premium Solar IPO. तर Australian Premium Solar IPO is a book built issue of Rs 28.08 crore. तर हा IPO 28.8 करोडचा असणार आहे आणि याची इश्यू साईज 52 लाख शेअर असणार आहे. तर हा IPO open होणार आहे 11 जानेवारीला आणि क्लोज होणार आहे 15 जानेवारीला. तर IPO हा फायनलाइज होऊ शकतो ट्यूजडेला, 16 जानेवारीला आणि लिस्टिंग डेट आहे 18 जानेवारी. तर Australian Premium Solar IPO price band त्यांनी ठेवलेली आहे 51 टू 54 रुपये पर शेअर. मिनिमम लॉट 2000 आहे. तर मग तुम्हाला मिनिमम इन्व्हेस्टमेंट अमाऊंट आहे 1,08,000. HNIसाठी 2 लाख घेऊ शकता, त्याची अमाऊंट आहे 2,16,000. तर IPOची आपण डेट्स वगैरे पाहिले, टोटल इश्यू पाहिला, लॉट साईज पाहिली. तर अँकर इन्व्हेस्टर वगैरे, NII retail share offered, total share offer आहे 50 लॅक्स. तर Australian Premium Solar IPO चे आपण बघूया हा IPO काय मॅन्युफॅक्चर करतं. तर Australian Premium Solar Limited IPO manufacture monocrystalline and polycrystalline solar modules and provide engineering, procurement and construction services for residential, agriculture and commercial application. तर कंपनी मॅन्युफॅक्चर करते two type of solar panel, monocrystalline solar panel and polycrystalline solar panel. तर कंपनी ही सोलरशी रिलेटेड आहे, पॅनलशी रिलेटेड आहे. तर आपण आता त्याचा प्रॉफिट बघूया, फायनान्शियल इन्फॉर्मेशन बघूया. तर 2021 साली त्यांचा बिझनेस हा 3500 ॲसेट हे 3501 करोड होता. नंतर 2022 साली थोडा कमी होऊन 3468 झाला. नंतर पुन्हा वाढला 2023 मार्चमध्ये 3918 आणि आता 2023मध्ये 4416 करोड झालेला आहे. तसेच प्रत्येक याच्यामध्ये आपल्याला ग्रोथ दिसत आहे. तर प्रॉफिट आफ्टर टॅक्स आधी 180 करोड होता 2021मध्ये, नंतर 22मध्ये 270 वाढला, नंतर पुन्हा वाढला आणि आता थोडंसं कमी झालेलं आहे. तर नेटवर्थ त्याची वाढत चाललेली आहे. अशा प्रकारे आपण हा IPOची फायनान्शियल डिटेल बघितली. त्याच्यानंतर आपण ROE बघूया. रिटर्न ऑन इक्विटी 26.05, खूप चांगली आहे. ROCE 30.62 खूपच चांगले आहे. डेप्ट ऑन इक्विटी पण चांगलं आहे. तर अशा प्रकारे IPOला तुम्ही अप्लाय करू शकता, तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरचं मत घेऊ शकता. पण एक सांगू शकते की Australian Premium Solar हा IPO subscribe झालेला आहे 12 जानेवारीपर्यंत 70.63 टाइम्स. तर त्याच्यामध्ये रिटेलचे आहे 114 पट भरलेला आहे, टाइम्स भरलेला आहे. तर तुम्ही जर या IPOला अप्लाय करू शकत असाल तर करू शकता. ग्रे मार्केट प्राईज 63 सुरू आहे आणि लिस्टिंग ही चांगली होईल अशी आशा आहे. लिस्टिंग तरी 70% तरी झाली पाहिजे. तर अशा प्रकारचे IPO related video किंवा market related video, stock market related माझ्या चॅनलवर बघू शकता. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you.